आपल्या ठिकाणी रामबाग शर्यत कट्टा यांच्या वतीनं सन्मान केला जाणार आहे. राजेंद्र नजम साहेब तहसीलदार भोर यांचा ठिकाणी सन्मान केला जातोय. साहेबांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. गट क्रमांक अठरा सुटण्यासाठी सज्ज. तेरा मधली बैलगाडी मालक आपण स्टेजची संपर्क साधायचा आहे. तेरा मध्ये ज्या गाडीला निकाल दिलाय त्यांनी
अठरा सुटण्यासाठी सज्ज. एकला जांभूळवाडी, दोनला नंदगिरी, तीनला मुळशी, चारला शिंद, पाचला निगडे, सहाला सनगाव, सातला लोलावडे, आठला बावेकल, नऊला बुरांबे आणि दहाला बुलढाणा.
सुटला.
अठरा सुटला आणि अठरा मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे.
अतिशय गाड्या.
पड्याल सुंदर अशी गाडी पळते. आड्याल सुंदर असा जोड पळतोय. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. आड्याल बाळा ड्रायव्हर आणि पड्याल पांडा ड्रायव्हर भुगावचा दोघांच्यात काटाकीर लढत झाली. उपविभागीय अधिकारी सन्माननीय डॉक्टर विकास खरत सर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. आपलं सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर ठिकाणी साहेबांचा सन्मान केला जातोय. राजेंद्र नजम साहेब तहसीलदार भोर यांचा सन्मान केला जातोय. निलेश दानवले आपला सुद्धा ठिकाणी सन्मान केला जातोय. आपण सुद्धा आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा. यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे.
गट क्रमांक अठराचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक अठराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी वाघजाई माता प्रसन्न माऊली गणेश शेठ नलावडे निगडे ब या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि.